रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. बुक्का लावू नये भाळा, माळ घालू नये गळा. तट्टा वृषभाशी दाना, तृण मागू नये जना. तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. असा आपला कीर्तनासाठी निरूपणासाठी घेतलेला अभंग आहे आणि या अभंगावरचे दोन भाग आपण अपलोड केलेले आहेत. आता हा तिसरा भाग आहे. तर दुसऱ्या भागामध्ये आपण कीर्तन म्हणजे काय, कीर्तन करायचं म्हणजे निश्चित काय करायचं हे आपण घेतलं. त्यामध्ये आपण निरूपण केलं. त्यामध्ये बऱ्याच काही शंका उत्पन्न होत होत्या, त्याही आपण पूर्णपणे त्याचं अगदी म्हणजे प्रमाणासह स्पष्टीकरण निरूपण म्हणा थोडक्यामध्ये जशी भगवंताची इच्छा तशा पद्धतीनं मी देण्याचा प्रयत्न केला. आता आजच्या भागामध्ये <clears throat> जेथे कीर्तन करावे, अहो जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही मस्त सांगताय की जेथे कीर्तन करावे, पण कीर्तन करण्यासाठी सामुग्री लागते ना, आलं का लक्षात? कीर्तन करण्यासाठी कोणती सामुग्री लागती तर तीही महाराजांनी सांगितली बरं का. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष. हा बरोबर आहे महाराज, हे इथपर्यंत पट पटलं आम्हाला, परंतु तुम्ही पुढे जे म्हणताय तेथे न सेविजे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे किंवा तेथे म्हणजे अन्नाचं सेवन तेथे करू नये असं म्हणता, म्हणजे निश्चित आम्ही उपाशी राहून कीर्तन करायचं का असं तुम्हाला म्हणायचं आहे का जगद्गुरु तुकोबाराय? असा भाविकांना प्रश्न पडतो, मनामध्ये येतो की शब्दशः अर्थही सांगितला आणि हा लक्षणार्थ चाललाय.
मग आता सामुग्री तर सांगितली की लावणी श्रुती, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष. मग अन्न न सेवावे म्हणताय, हे कोणतं अन्न, अन्नाशिवाय, कोणत्या अन्नाशिवाय? हा बघा नीट लक्ष द्या. सेवी जे म्हणताय म्हटले, या अन्नाशिवाय दुसरं काहीही सेवन करायचं नाही. मग असं कोणतं अन्न आहे? तर आपण जेव्हा जेवणाची पंगत बसते, आता कीर्तन म्हणजे तिथं जेवणच आहे, लक्षात ठेवा. कीर्तन हे एक ज्ञानाचं जेवण आहे. आत्मज्ञान प्राप्त करताय म्हणजे तिथं सेवनच आहे. परंतु या अन्नाशिवाय दुसरं कोणतंही अन्न सेवायचं नाहीये, म्हणजे स्मरणार्थ घ्यायचं नाही. आता हे अन्न कोणतं बाबा तुम्ही काढले? तर पंगत बसल्यानंतर म्हणजे कीर्तन चालू असताना वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. बघा वदन आलं का लक्षात? ह्याच्यामध्ये आता कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, किती विशेष आहे. प्रत्येक गोष्ट किती विशेष आहे आणि त्या विशेष गोष्टीमधलं आपणाला किती आत्मसात होतं हे महत्वाचं आहे. सहज हवन होते नाम घेता फुकाचे. काय नाम घेता फुकाचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा, जीवन किंवा जीव, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. महत्वाची गोष्ट इथे आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म. बरं, हे काय मी मनाचं नाही सांगत, आपण प्रत्येक पंक्तीमध्ये घेता. उदर भरण नव्हे नोहे, हे असं अन्न आहे. असं अन्न कीर्तन करताना या अन्नाशिवाय दुसरं काही सेवायचं नाही. तेथे अन्न न सेविजे.
तेथे अन्न, अन्न म्हणजे काय? ब्रह्म, पूर्ण ब्रह्म, ब्रह्मरस. ब्रह्मरसाशिवाय न आलंय पुढं. तेथे जेथे कीर्तन करावे तेथे ब्रह्मरसाशिवाय काहीही कशाचेही सेवन करू नये. माझ्या मते इथं जरा ही टोचणार आहे जरा, आपणाला का सुचलं नाही? त्याला मागे पुढे उभा आलं का लक्षात? राही सांभाळ. आपली अवस्था ती नाही हो. आम्ही ह्या शरीरासह या शरीरासह तेच आहे, कुठली चिंता नाहीये. दिलेलं कर्तव्य कर्म, त्यांनी सोपवलेलं कर्तव्य कर्म आम्ही फक्त करतो. भगवंताचा निरोप जगद्गुरु तुकोबारायांना काय म्हणायचंय ते तुमच्यापर्यंत मी निमित्त आहे. शब्द जगद्गुरूंचे, आणि म्हणून म्हणतो की ते वैकुंठाला गेले म्हणू नका, ते वैकुंठात आहेत, सर्व जगभर पसरलेले आहेत. अनुरेणू या थोकडा तुका आकाशाय एवढा. आकाश किती आहे सांगताय का तुम्ही? कुणी मोजमाप केलंय का याचं? आणि याला जोडून आमचे बरं का साथीदार बंडूबाबा गोळेगावकर हा अभंग इतका उत्कृष्ट म्हणत होते, इतका उत्कृष्ट म्हणत होते की याच्यासारखा म्हणजे अलीकड हा अभंग गाणारे गायक दुर्मिळ. लावूनी मृदंग श्रुती टाळ घोष, त्यांनीच म्हणू झालं ते. आलं का लक्षात? आमचा आवाज लेक्चर घेऊन घेऊन <clears throat> सर्व सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने, मोडून या वाटा सूक्ष्म दुसर, आ मोडून या वाटा सूक्ष्म दुसर. म्हणजे जेथे कीर्तन करावे तेथे ब्रह्मरसाशिवाय दुसरं काहीही सेवन करू नये.
तर त्याला कीर्तन म्हणायचं. आणि तर अंग हरिरूप होतं. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे आता इथपर्यंतचा भाग बरोबर तुमच्या डोक्यात बसला असेल. कारण पहा, एकूण वेगवेगळ्या प्रकारचे जवळजवळ रसाचे एकतीस प्रकार सांगितले बरं का. त्यामध्ये कुठल्या कुठल्या अवस्थेमध्ये कुठला कुठला रस घ्यायचा. जर खाण्याचं म्हणलं तर बारा रस. इथं अन्न हा शब्द म्हटलेला आहे, म्हणजे रामदास स्वामींनी हे आपण जेवण करताना कवन म्हणतो आणि काय करतो, जय जय रघुवीर समर्थ पुंडलिक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बरोबर आहे. मग आता हे जेवण्यामधले खाण्यामधले बारा, बोलायचे खाण्याचे बारा, बोलायचे नऊ रस. नऊ रसाने मनुष्य बोलतो बरं का, लक्षात ठेवा, ते सांगत बसत नाही इथं. आणि मनाचे आठ, आणि ह्या सर्वात सर्वात शेवटचा अमृत बरं का. आणि ब्रह्मरस हा सर्वात श्रेष्ठ रस, ज्याला नामामृत म्हणतात. या ब्रह्मरसालाच काय म्हणतात? नामामृत म्हणतात. कीर्तनामध्ये नामामृताशिवाय अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे याचा अर्थ मी सांगायला लागलो ब्रह्मरसाशिवाय. कारण हे हा ब्रह्मरस, हे नामामृत कसं आहे, नामदेवरायांनी वर्णन केलंय पहा अभंगात. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. ड्रॉबॅक आहे, मन माझे केशवा, मन माझे केशवा, काबा ने घे, काबा ने घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
काय वर्णन केलंय, अंग हरिरूप होऊन जातं बरं का. अनेक कीर्तनातून हा सांगतोय तो दृष्टांत आपण ऐकलेला असेल, कारण कीर्तनकार हे नेहमी दृष्टांत सांगतात. एकदा काय झालं, जगद्गुरु तुकोबारायाचे मेहुणे म्हणजे त्यांच्या बायकोचा भाऊ जेवण करण्यासाठी तुकोबारायांच्या घरी आले. उसनवारी करून इकडचं तिकडचं मागून जेवण केलं. जेवण केल्यानंतर तुकोबारायांनी जेवण पट्टदुना केलं आणि अगोदर उठले. भावानी लाजे काजेनं दोन घास खाल्ले आणि ते उठून बाहेर गेले. मात्र जेव्हा आवली जिजाऊ जेव्हा जेवण करायला बसली त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की कोणत्याच पदार्थामध्ये मीठ नाही. तन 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 करत बाहेर आले आणि तुकोबारायांना, तुम्हाला कळत नाही का, काय डोकं आहे का नाही तुम्हाला? कोणत्याच कोणत्याच भाजीमध्ये किंवा कोणत्याच पदार्थामध्ये मीठ नाही हे तुम्हाला सांगायला कळत नव्हतं, त्यामुळं माझा भाऊ जेवला नाही. जगद्गुरु तुकोबाराय त्यातूनही विनोद करत होते बरं का, लक्षात ठेवा, ही अवतारी पुरुष होते. ते म्हटले, अगं आवले, बाहेर वडापाव वगैरे खाऊन आला असेल, काहीतरी खाऊन आला असेल, म्हणून त्याला भूक नसेल, असलं काहीतरी पंचाट बोलू नका. म्हणजे कुठल्याच पदार्थामध्ये मीठ नव्हतं आणि हे तुम्ही घरचा माणूस म्हणून तुम्हाला सांगायला येत नव्हतं का? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबारायांच्या तोंडून जे अमृत बाहेर पडलं बरं का, काय खातो आम्ही कास या सांगते, कैसे हे लागते नेनो मुखी. आम्ही काय खातो आणि काय नाही, कारण याच्या पुढे पुढचा अन्न, पुढचा रस आम्ही सेवन केलेले आहे, त्याच्यामुळे आमची जी वासना आहे ती वासना पूर्ण जळून गेली. ब्रह्मरस गोडी, त्यांचंच चरण सांगतोय मी तुम्हाला. ब्रह्मरस गोडी तयाशी फावली, वासना निमाली समूळ ज्याची. काय ब्रह्मरस गोडी तयाशी फावली, वासना फक्त निमाली नाही तर त्या वासनेचा वास सुद्धा राहिला नाही. आता याच्यावर भरपूर एवढा वासनेचा वासही राहिला नाही. समूळासह ब्रह्मरसाचं सेवन केल्यामुळं पूर्ण वासना आमची नष्ट झाली. आणि कीर्तनकारानो जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून सांगतात बरं का पहिल्या चरणामध्ये, जेथे कीर्तन करावे, जेथे कीर्तन करावे, चाले आणि काही, तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, जेथे कीर्तन करावे. कसंही वळवू शकता. आ जेथे कीर्तन करावे, आ जेथे कीर्तन करावे. शेवट, आजच्या भागाचा शेवट, जेथे कीर्तन करावे. आ कितीतरी राग गाता येतात. सर्वच बाबतीमध्ये ऑल राऊंड मनुष्याने असावं. ध्यानात आलं का तुमच्या? पण पुन्हा मनामध्ये प्रश्न, फार मोठे प्रश्न निर्माण होतात. बऱ्याच जणाला वाटतं की महाराज काय जरा वेगळंच चाललंय हो. बऱ्याच जणांच्या मनात शंका ही येते, अहो असं काय म्हणताय महाराज? मग मग पुढे बघा बरं काय म्हटलं, शेवटचं चरण जरा वाचा. काय? तुका म्हणे द्रव्य घेती, हा तुका म्हणे द्रव्य घेती, देती तेही नरकासाठी. हे कसं काय महाराज? हे आपण पुढील भागात पाहू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.